मी आपलं Hansraj Marathe Sindbad या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा स्वागत करतो. मी बंगलोरहून निघून म्हैसूरकडे निघालेलो आहे आणि रस्त्यामध्ये ह्या दोन बर्ड सँच्युरीज लागतात.
खिडकी इकडच्या बाजूला घेतलीस तरी चालेल.
डावीकडे कोकारे बेल्लारू म्हणून बर्ड सँच्युरी लागते, जिथे की पेलीकन्स आणि पेंटेड स्टॉर्क्सचे गावातल्या झाडांवरती मोठाली घरटी आहेत आणि तिथे ब्रीडिंग होतं.
खालचं कारवा
आता ही डावीकडे बाजूला नदी आहे आणि इथून मी पुढे रंगनथीथ्थू बर्ड सँक्च्युरीला पोचलो आहे.
पूर्ण आहे.
हे समोर जे गेट दिसत आहे इथून फोर व्हीलरचं एंट्री नाही आहे. तिथून डावीकडे वळल्यानंतर समोर पार्किंग एरिया आहे, तिथे गाडी पार्क करून आणि पुढे आतमध्ये
तुला हे असं आता धरता येईल समोर.
तिकीट काउंटर आहे, त्या तिकीट काउंटरला जाऊन तिकीट विकत घ्यायचं आहे.
तुला हा बॉक्सवर येतो.
मोठ्या माणसांचं तिकीट पंच्याहत्तर रुपये आहे, त्याच्यापेक्षा भारी तिकीट आहे कॅमेऱ्याचं सहाशे रुपये. ही दोन्ही तिकीटं परचेस करून
इथे वरचं घ्यायचं राहिलं.
मी आतमध्ये प्रवेश करणार आहे. इथे तुम्ही बघू शकता समोर विस्तीर्ण पार्किंग आहे. आज ऑड day असल्यामुळे तिथे गाड्या कमी आहेत.
Make a U-turn, then turn left onto Ranganathittu Road.
शनिवार रविवारी इथे खचितच प्रचंड गर्दी असणार.
त्या गाडीच्या पलीकडे सावली आहे, इकडे सावली आहे,
मी आज पोचलो आहे.
इकडे सावली आहे.
ही तारीख आहे चौदा फेब्रुवारी,
उभे मध्ये जागा होती तिकडे.
शुक्रवार असल्यामुळे गर्दी कमी आहे.
चांगली सावली, चांगली सावली. बंद करू.
दुपारचे साधारण
बंद.
साडेबारा साडेबारा वाजले आहेत, कारण मला कोकारे बेल्लारूला बराच वेळ लागला आणि तिथून प्रवास करून परत इथे पोचेपर्यंत इतका वेळ झाला. थोडंसं खरं म्हणजे इथे सकाळी सकाळी यायला पाहिजे, पण कोकारे बेल्लारू केल्यामुळे मला इथे पोचायला उशीर झाला. आता हे आम्ही तिकीट काउंटरकडे चाललो आहोत. तिथनं जिथे गाडी पार्क केली मी त्याच्या बाजूलाच इथे कॅन्टीनची फॅसिलिटी आहे. इथे राहायची सोय नसल्यामुळे तुम्हाला श्रीरंगपट्टणम, म्हैसूर अशा ठिकाणी राहून इथे यावं लागतं.
त्याच्यातच आहे इकडे.
तिकीट असेल ना, तिकीट एंट्रीला कळतच आपल्याला.
हो ना.
तिकीट काउंटर तिकडे.
हे समोर इन्फॉर्मेशन सेंटरही आहे इथे. त्याच्यानंतर हे तिकीट काउंटर आहे.
ह्याच्यात तर
या बोर्डवर तिकिटांची आणि पैशाची माहिती दिलेली आहे. तिकीट काउंटरवरनं तिकीट प्राप्त करून आणि आणि आम्ही आतमध्ये प्रवेश करतो आहे. आता आतमध्ये प्रवेश केला आहे. आता रंगनथिट्टू अभयारण्याचा मी थोडासा इतिहास सांगतो. सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे अठ्ठेचाळीस दरम्यान म्हैसूरचे तत्कालीन राजा कांतीराव नरसिंहराज वाडियार यांनी कावेरी नदीवर बांध बांधला, तेव्हा रंगनथिट्टूची बेटे तयार झाली.
बोटिंग इकडे आहे बहुतेक.
मूळ पंचवीस बेटे असलेली ही बेटे लवकरच पक्ष्यांना आकर्षित करू लागली.
बोटिंग ये साईड आहे.
पक्षीशास्त्रज्ञ सलीम अली यांनी निरीक्षण केले की ही बेटे विविध पक्षा प्रकारच्या पक्ष्यांसाठी एक महत्त्वाचे घरटे आहे आणि एकोणीसशे चाळीसमध्ये म्हैसूरच्या राजाला हा परिसर संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यास त्यांनी भाग पाडलं.
असं ना.
सध्या अभयारण्याची देखरेख देखभाल कर्नाटकाच्या वनविभागाकडून केली जाते आणि अभयारण्यामध्ये सुधारणा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, ज्यामध्ये संरक्षित क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी जवळची खाजगी जमीन खरेदी करणं समाविष्ट आहे.
ते तिकीट दाखवावं लागेल का? कुठे ठेवलं तू?
दोन हजार चौदामध्ये अभयारण्याभोवती सुमारे अठ्ठावीस चौरस किलोमीटरचा परिसर पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला.
ते त्या टोकावर आहे, समोर झाडांचे.
म्हणजेच काही व्यावसायिक उपक्रम सरकारच्या परवानगीशिवाय इथे होऊ शकत नाहीत. आम्ही या अभयारण्याचं प्रवेश तिकीट घेतलेलं आहे, त्याच्याचबरोबर बोटिंगचंही तिकीट घेतलेलं आहे. आता इथे सध्याच्या घटकेला सफिशियंट मेंबर्स नसल्यामुळे ती बोट लगेच निघणार नाही. त्यांना हवे तेवढे पर्यटक आल्यानंतरच ती बोट सुरू होईल. तोपर्यंत आम्हाला थोडंसं वाट पाहणं क्रमप्राप्त आहे आणि तोपर्यंत मी आजूबाजूच्या परिसराचं निरीक्षण आणि फोटोग्राफी करणार आहे. इथे सुमारे सतराशे पक्ष्यांच्या प्रजाती नोंदवल्या गेलेल्या आहेत. त्यापैकी पेंटेड स्टॉर्क, एशियाई ओपन बिल स्टॉर्क, सामान्य स्पूनबिल,
आहे असा.
Woolly neck, I black headed ibis, kingfisher, egret, cormorant असे असंख्य पक्षी नियमितपणे रंगनथीथ्थू येथे प्रजनन करतात. ग्रेट स्टोन प्लोव्हर आणि रिव्हर टर्न देखील इथे घरटी करतात. तर या उद्यानात स्पॉट बिल्ड पेलिकन्स आणि पेंटेड स्टॉर्क यांची विपुल प्रमाणात घरटी आपण आता सध्या समोर बघू शकता झाडांवर. तर यांचं प्रजनन जे आहे ते सध्याच्या घटकेला पेलिकन्सचं प्रजनन होऊन गेलेलं आहे. त्यांचे छोटे छोटे बच्चे आहेत, जुवेनाईल बच्चे आहेत. हे स्पॉट बिल्ड पेलिकन्स आहेत. आणि पेंटेड स्टॉर्कची घरटी बांधणं आणि अंडी घालण्याचा उपक्रम चालू आहे. तर यानंतर त्यांची बच्चे बाहेर येतील. इथे असं निदर्शनास आलेलं आहे की सुमारे पन्नास पेलिकननी रंगनथीथ्थू इथेच त्यांचं कायमचं घर बनवलेलं आहे. हे समोर पेंटेड स्टॉर्क दिसतात आहेत. डिसेंबरच्या मध्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळ्याच्या महिन्यात रंगनथीथ्थू येथे सुमारे चाळीस एक हजार पक्षी जमतात. सायबेरिया, लॅटिन अमेरिका आणि उत्तर भारतातील काही भागातून स्थलांतरित होतात. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये अभयारण्यात तीसपेक्षा जास्त प्रजातींचं स्थलांतर आढळून येतं. इथे ओटरचंही वास्तव्य आहे. बऱ्याच वेळा ओटर्सही दिसतात भरपूर प्रमाणात. इथे ही कावेरी नदी आहे, याच्यामध्ये मगरी ही दिसतात, त्यांचंही दर्शन बोटिंग करताना होतं. आता जितके हवे तितके पर्यटक जमल्यामुळे हे बोटिंगची तयारी सुरू आहे. त्यांनी बोट आता बाहेर काढलेली आहे आणि आम्ही सगळे प्र प्रवासी त्याच्यामध्ये बसू आणि बोटिंगला सुरुवात होईल. इथे पक्ष्यांबरोबरच मॉनिटर लिझार्ड, मॉनिटर सरड्यांची संख्या देखील बऱ्यापैकी आहे. मगर किंवा मार्श मगर हा नदीकाठच्या रीड बेटांवर एक सामान्य रहिवासी आहे आणि रंगनथित्तूमध्ये कर्नाटक राज्यातील सर्वात जास्त गोड्या पाण्यातील मगरी इथे आहेत. आता सर्व पर्यटक स्थिरस्थावर झाल्यानंतर त्याचं बोट वल्हवणं सुरू होईल आणि पक्ष्यांना त्रास होऊ नये, आवाज होऊ नये, म्हणून इथे तो बोट वल्हवतो. मोटर बोट्स केलेल्या नाही आहेत. मोटर बोट्स केल्या की त्याचा धूर जो पर्यावरणाला हानिकारक आहे, तर त्याच्यामुळे इथे फक्त वल्ह्याच्याच बोटी ठेवलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी हे असंच असतं. भिगवणलाही तुम्ही गेलात तर फ्लेमिंगो पाहताना तिथे मात्र तो थोडा वेळ मोटर बोट सुरू कर ठेवतो त्याची मोटर, आणि मग पक्ष्यांच्या जवळ आल्यानंतर तो मोटर बंद करून वल्ह्यानी वलवायला लागतो. तसं इथे मात्र तो हातानेच वल्हवतो. तेव्हा आता आपण पुढे आजूबाजूचे पक्षी आणि पाण्यावर पोहताना मगरीही दिसतात, काही ठिकाणी त्या उन्हामध्ये पहुडलेल्याही दिसतात. अशा प्रकारे पुढे आपण आता हे बोटिंगचा आनंद घेणार आहोत. तर आजूबाजूला तुम्ही पेलिकन्स, पेंटेड स्टॉर्क यांचे झाडावरती जे क्रियाकलाप चालू आहे तो बघू शकता.
नहीं ठीक है ना.
लोग आते रहते हैं, आने जाने का रास्ता है.
ಲೋವರ್ ಲೇಕಲ್ಲಿ ಆಟ ಆಡುವ ಇಲ್ಲಿ ಅಪ್ಪರ್ ಲೇಕ್.
मैं तो
ಇನ್ನೂ ಜಾಸ್ತಿ ಇರುತ್ತೆ, ಬೇರೆ ಕಡೆ.
ಬರೀ ಆ ಥರದವೇ ಜಾಸ್ತಿ ಇರೋದು.
ಅದೇ ನಮ್ದು ಅದೇ.
ಇಲ್ಲಿರೋವು. ಅಲ್ಲೊಂದು ಐತೆ ನೋಡು.
ಇಲ್ಲ ಹೋಯ್ತೈತೆ ನೋಡು.
हे स्पॉट बिल्ड पेलिकनचं घरटं आहे. हे काळ्या डोक्याचे दोन जे आहेत ते नर आणि मादी ग्रोनअप मोठे पक्षी आहेत. आणि खाली तुम्ही बघू शकता की ती पिल्लं आहेत जुव्हेनाईल. मी म्हटल्याप्रमाणे यांचं प्रजनन होऊन गेलेलं आहे, ते आता हळूहळू मोठे होतात आहेत. आणि त्यांच्या त्या गळ्याच्या पाऊचची जी तो हालचाल करतोय ती आपल्याकरता नवीन असतं, बघण्यासारखं असतं.
हे जे पाऊच आहे हे तो मासे पकडायकरता जाळं जसं मच्छीमार वापरतात तसं तो पाण्यावरनं पॅरलल उडत जातो, चोच उघडतो, खाली पाण्यात चोच घालतो, नेमका जिथे मासं असेल त्याला हेरून, आणि तो त्या पाऊचमध्ये घेऊन आणि चोच बंद करतो, म्हणजे तो मासा आतमध्ये येतो आणि मग तो त्याला गिळतो किंवा खातो. अशा प्रकारे हा त्या पाऊचचा उपयोग करतो.
आपल्याला आवाज दिला?
ಇನ್ನೊಂದು ಇನ್ನೊಂದ್ ಸತಿ ಅದ ಕೆ ಇದು ಏನೋ ಪೌಡ್ರು ಕಾನ್ ಪೌಡ್ರು. ನನ್ನ ಹೆಂಡತಿ ಏನೋ ಕೇಳಿಲ್ಲ, ಗಿಫ್ಟ್ ಗಿಫ್ಟ್ ಅಂದ್ರೆ. ಇನ್ನೊಂದು ಎಲ್ಲೋ ಕಳಿಸ್ತಾ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ. ಯಾರೋ ಕೆಲಸ.
पण पाणी डुबलं.
ಇಲ್ಲಿಗೂ ಅಲ್ಲಿಗೂ ಹೋಗ್ತಂದ್ರೆ ಬಾರಿ ಅಂತ. ಏ ಅಲ್ಲೆಲ್ಲವ ಒಂದು ಹಳ್ಳಿ ನಮ್ಮ ಓಪನ್ ಅಲ್ವಾ? ಏನಾದ್ರು ಒಂದು ಹಳ್ಳಿ ತಗೋತೀವಿ ಅಲ್ಲೇ ಮಾಡ್ತಾನೆ ಒಂಥರ ಫುಲ್
ಸ್ಟ್ರೈಟ್ ಪಾಸ್ ಆದ್ರಲ್ವಾ?
ಬಿಸಿ ಬಿಸಿ ಬಿಸಿ.
ಫುಲ್ ಆಗ್ತೈತಿ.
ಹಂಗೂ
चला. हो.
ನೋಡು ಪಕ್ಕಿ ನೋಡ್ರು.
हा तुम्ही बघू शकता इथे जो मगरींचा वास्तव्य आहे.
ಡಾಲ್ಫಿನ್ ಬುಕ್ಸ್ ಎರಡು ಎರಡು ಬುಕ್ಸ್.
तर ही मगर आता पाण्यावर पोहते आहे. इथे असंख्य मगरी आहेत. आता ही एक पहुडलेली मगर आहे. ती जर हलली नसती तर असं वाटलं असतं की काय पुतळा वगैरे ठेवला आहे का, इतकी स्थिर ती पडून आहे. तिच्या साधारण आम्ही दहा ते पंधरा फुटावरनं आमची बोट चालली आहे, तरी पण ती हालचाल विशेष करत नाही आहे किंवा आमचा तिला डिस्टर्बन्स होत नाही आहे. आता पर्यटक जे आवाज करतात त्याच्यामुळे तिला डिस्टर्बन्स होतो, ते पर्यटकांना थोडं समजायला पाहिजे की शांततेत तिला त्रास होणार नाही अशा पद्धतीने बाजूनी जायचं किंवा बघायचं.
ಹಾಗ್ರ
ಬಂದೇನು
ನೋಡಿ ಹಕ್ಕಿಗಳು ನೋಡು.
ती पण ती पाण्यातून येते.
ಏನ್ರಿ ಕಲರ್ ಕಲರ್
ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲೊಂದು ಬರ್ತೈತೆ ಬಂದೈತೆ ಮುಂದೆ
तो पाण्यात.
ಮೊಸಳೆಗೆ ಟಾಟಾ ಬಿಡೋರಲ್ವಾ?
ಕುಡಿಸಬಿಡೋದಲ್ಲ ಅದು.
ಬಂತಲ್ಲ.
ही एक आणखीन मगर पोहताना दिसतीये.
ಅಲ್ಲೊಂದು ಐತೆ ನೋಡು. ಇಲ್ಲ ಹೋಯ್ತು ನೋಡು.
तो बाहेर
ಅಲ್ಲೊಂದಲ್ಲಪ್ಪ, ಅಲ್ಲೊಂದು.
ती दुसरी तिथे. ती दुसरी.
ಯಾಕೋ ಇದು ಬಂಡೆನಾ?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಮೊಸಳೆ.
ही लांब.
ನಾವು ಹಂಗೆ ಬಲೂನ್ ಥರ
अशा पद्धतीने माझं हे पक्षी निरीक्षण चालू आहे, फोटोग्राफी चालू आहे. मला मी हैदराबाद, बंगलोर, म्हैसूर असा जो टूर करतो आहे त्या याच्यामध्ये बंगलोर ते म्हैसूर या प्रवासामध्ये हा चान्स मिळाला आणि हे सगळं साधलं, त्याच्यामुळे मी आज हे पेलिकन्स बघू शकलो. मी पहिल्यांदाच कोकारे बेल्लारू आणि इथे पेलिकन्स
ಇಲ್ಲ ನೋಡು.
ಬೇರೆ ಬೇರೆ
हे पक्षी बघितलेले आहेत.
ಯಾವ್ದು
पेंटेड स्टॉर्क महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी दिसतात,
ಕಾಗೆ ತಾನೇ ಅದು
ಎಲ್ಲ ಕಾಗೆ.
ಕಾಕ ಅಂತ ಕಾಗೆನೆ ತಾನೇ ಅದು.
तर पेंटेड स्टॉर्कचं चित्रण माझं खूप वेळा झालेलं आहे. पेलिकन्स मात्र मी पहिल्यांदाच बघतोय. त्याच्यातही हे स्पॉट बिल्ड पेलिकन्स आहेत. दुसरे अजून दोन प्रकारचे पेलिकन्स असतात जे की अजून मला बघायचे आहेत.
हा तो बघा, हे बघा, Open bill.
हा.
ಏನ್ರಿ ಜಾಯಿಂಟ್ ಹಿಂಗೆ?
तर अशा पद्धतीने
ಇರ್ಲಿ ಇರ್ಲಿ, ಸಮಾಧಾನ.
मी हा चान्स पेलीकन्स पाहायचा साधला आहे.
ಆಮೇಲೆ ತಗೊಳ್ಳಿ.
आता
ಅಲ್ಲಿ ಕಪ್ಪು ನೇತಾಡ್ತಾ ಇದೆಯಲ್ಲ,
ಹಾ, ಬಾವಲಿ.
ಅವೆಲ್ಲ ಬಾಲ್ ಬ್ಯಾಟ್.
ಅಲ್ಲಿ
ಹಾ, ಇಲ್ಲ.
ಓ, ಇಲ್ಲ, ಅಲ್ಲೂ
ಮರದ.
हा स्पूनबिल करकोचा आहे. याची चोच जी आहे ती चप्पट चमच्यासारखी असते.
ಇದು ಸ್ಪೂನ್ ಬಿಲ್. ಈ ವೈಟ್ ಬರ್ಡ್ ಇದೆಯಲ್ಲ,
काहीतरी भरलंय त्यांनी तोंडात घातलंय.
त्याच्यामध्ये तो खाद्य पकडतो.
ಆ ಬರ್ಡ್ ಯುರೋಪಿಂದ ಮೈಗ್ರೇಟ್ ಆಗೋದು ಈ ವೈಟ್ ಬರ್ಡ್.
त्याच्या मानेच्या खाली बघू शकता तुम्ही, केशरी किंवा पिवळसर असा रंग आहे, त्याला तुरा आहे.
ಮತ್ತೆ ಅದರ ಕೊಕ್ಕು ನೋಡಿ, ಸ್ಪೂನ್ ತರ ಇದೆಯಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಸ್ಪೂನ್ ಬಿಲ್.
इथे अनेक असंख्य पक्षी, पाणपक्षी आहेत की जे मायन्यूटली बघितल्यावरती तुम्हाला त्याचा डिफरन्स कळेल. नाही तर पांढरा म्हटला की आपण एक बगळा असं एक जी ओळख सामान्य माणसाला आहे, त्याच्यापेक्षा पांढरेच दिसणारे पण खूप सारे वेगळे पक्षी इथे आहेत. आता हे आम्ही बोटिंग संपवून कॅन्टीनकडे रवाना झालेलो आहोत, कारण जवळपास एक दीड वाजला होता. तर आम्ही कॅन्टीनमध्ये जाऊन चहा पिऊ आणि काहीतरी खाऊ आणि आजूबाजूच्या झाडांवरचे पक्षी निहाळू. तर आता पक्ष्यांमध्ये बऱ्याच वेळा तो पक्षी समोर दिसतो, कॅमेरा सेट करून त्याला क्लिक कर करेपर्यंत तो उडून जातो. तर असे इथे बरेच पक्षी मी बघितले आणि ते शूट करता आले नाहीत. आता हे इथलं सगळं पक्षी निरीक्षण संपवून मी म्हैसूरच्या दिशेने जाणार आहे. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून जरूर कळवा. त्याच्यामध्ये बऱ्याच आस्पेक्ट्स असतात, चित्रण असतं, लेंथ ऑफ व्हिडिओ वगैरे, जे काय तुम्हाला वाटेल ते तुम्ही कॉमेंट्समध्ये मला कळवू शकता. तर thank you for watching this video up till end, and I will stop my commentary here. Thank you, bye bye. Last but not least, तुम्ही माझं चॅनल आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर करा. माझे मॅक्झिमम व्हिडिओज हे पक्षी, पशु, वाघ यांचे अभयारण्य यांचे व्हिडिओज आहेत आणि याचे फर्दर नोटिफिकेशन्स तुम्हाला सबस्क्राईब केल्यामुळे मिळत राहतील. तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका. नॉर्मली सबस्क्राईब करायला लोकं थोडंसं बिचकतात, कारण सबस्क्राईब या शब्दावरनं की काही पैसे कटतील का किंवा पैसे पे करावे लागतील का, तसं काही नसतं. तुम्ही सबस्क्राईब केलं की त्या त्याचे पुढचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन्स येत राहतात. हा एक ॲडव्हान्टेज असतो. Thank you, bye bye for watching up till end.